हा, पहिल्यांदी पिळेले सत्तावीस अठ्ठावीस लिटर, या इथला तीस पस्तीस लिटर दूध दिलं पाहिजे.
हम्म, हम्म. तीस पस्तीस रुपये.
हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोणी येथील गायांचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी गायांचे काय बाजारभाव आहेत हे या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा व या व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. तर चला सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आज सोमवार दिनांक एकोणीस मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय लोणी येथील गायांच्या बाजारला. शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणाल की हा बाजार बुधवारचा असतो, पण सोमवारी आपण आलोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की बरेचसे चांगल्या क्वालिटीच्या गाया सोमवारपासूनच यायला लागतात या बाजारामध्ये. सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे तिन्ही दिवस व्यवहार चालतात. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारच्या गाय आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या प्रतीच्या गाया सोमवारपासूनच यायला लागतात.
घेऊन टाका लगेच.
शेतकरी मित्रांनो, आपण मार्केटमध्ये फिरत असताना ह्या आपल्याला गाय दिसल्यात, एकदम चांगल्या प्रतीच्या गाय आहे, तुम्ही पाहू शकता. तर या गायांची आपण माहिती घेऊ, यांचं किती दूध वगैरे कसं आहे काय याची माहिती घेऊ. नमस्कार दादा,
नमस्कार.
अ, सांगा आम्हाला या गाईविषयी माहिती सांगा.
दुसऱ्यांदा काय चार दात.
दुसऱ्यांदा आहे.
हा, पहिल्यांदी पिळेले सत्तावीस अठ्ठावीस लिटर, या इथला तीस पस्तीस लिटर दूध दिलं पाहिजे.
हम्म, हम्म. तीस पस्तीस रुपये.
हो, बावीस तारीख आहे गायची.
बावीस तारीख आहे शेतकरी मित्रांनो, एकदम चांगल्या प्रतीची गाय आहे, तुम्ही पाहू शकता.
पस्तीस लिटर दूध काढलंच पाहिजे या इथं तिनं.
पस्तीस लिटरची गॅरंटी आहे त्यांची. तुम्ही पाहू शकता कास वगैरे कशी आहे.
अं, किती सांगितले हिचे?
सांगायला एक लाख दहा हजार रुपये.
हां, द्यायचे?
हिशोबात बसल्यावर मागं पुढं होईल थोडं, दोन चार हजार रुपये इकडे तिकडे.
हं. शेतकरी मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये अ, किंमत सांगितली यांनी. अ, व्यवहाराला आल्यावर अ, समोर अ, योग्य ती किंमत अ, मध्ये ते देऊन टाकतील.
ही एक गाय दाखवा साहेब.
ही एक अजून एक गाय आहे.
सहा जाते, दुसऱ्यांदा काय इथं अठ्ठावीस ते तीस लिटर दूध काढलेलं आहे.
हं. हं, हं.
या येताला पण तेवढं दूध देईन गाय.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही पाहू शकता काय, अठ्ठावीस ते तीस लिटरपर्यंत मागच्या वेताला दूध दिलेलं आहे.
सत्तावीस तारीख आहे गायची.
सत्तावीस तारीख आहे गायची आहे.
हो, हिचं पण एक लाख पंधरा हजार रुपये सांगायला.
हिचे सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या प्रतीच्या गाय आहे. तर भाऊ, अ, जर समजा आपल्याला यायचं असेल तर अ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, नाव वगैरे सांगा, माहिती सांगा.
माझं नाव Shubham Vijay Tupe, Loni market.
हं.
Contact number सत्तर चाळीस नव्याण्णव एकोणावीस एकोणसाठ.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. तसंच मी हा नंबर अ, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्हाला समोर दिसत असेल, अ, या नंबर तुम्ही कॉल करू शकता. एकदम चांगल्या प्रतीचे गाय तुम्हाला यांच्याकडे मिळून जातील. शेतकरी मित्रांनो, यांच्याकडंच अ, अजून या दोन गाय आहेत, तर याची माहिती आपण घेऊ. दादा, या गायीविषयी माहिती सांगा आपल्याला.
चार दात कारोडे.
चार दाते.
हो, त्याची तेवीस तारीख आहे, पहिल्या रुई.
हं, हं. हं, हं.
हो, चौदा पंधरा लिटर दूध काढीन ती.
पहिलं रू कारोडे. किती?
चौदा पंधरा लिटर दिवसाचं दूध काढीन.
चौदा पंधरा लिटर अ, दुधाची त्यांना गॅरंटी आहे.
ही एक कारोड,
आणि ही एक अजून एक कारोडे.
ही दोन दात कारोड आहे, अठ्ठावीस तारीख हिची.
दोन दात. हं, हं.
हो, पहिलं रुई आहे.
दोन दाती पहिलं रू कारोडे, अठ्ठावीस तारीख आहे शेतकरी मित्रांनो. ही
कमीत कमी आठ दहा दिवस घेईन, जास्तीत जास्त पंधरा दिवस घेईन कारोड. मुक्त गोट्यातले कारोडी.
हं, हं. ओपन गोठ्यातली कारोडे शेतकरी मित्रांनो. जर समजा तुमचा जर ओपन गोठा असेल तर अ, ही तुम्हाला एकदम चांगली राहील
किमती जोडीच्या दोघांची किंमत सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये.
जोडीची.
हो, तिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला आहे, तिचे पासष्ट हजार रुपये सांगायला आहे.
शेतकरी मित्रांनो, जोडीची त्यांनी किंमत अ, एक लाख चाळीस हजार सांगितली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुम्ही अ, गाय पाहूनच अ, लक्ष देईल का एकदम चांगल्या प्रतीच्या गाय आहे, चांगल्या मेंटेन केलेल्या आहे.
शिरू भरली रे.
आणि त्यांची दुधाची पण गॅरंटी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या पण गाया त्यांच्याच आहे. तुम्ही पाहू शकता किती एकदम चांगल्या प्रकारे मेंटेन केलेल्या गाय आहेत. सगळ्या टॉप क्वालिटीच्याच गाय आहेत. जर स तुम्हाला जर गाया खरेदी करायच्या असेल तर यांच्याशी संपर्क करू शकता. योग्य गाय योग्य किमतीत ते देतील.
बहुत महंगी बैठ रहे तो इकडे एक अच्छी बैठे आपले हिसाब से
तर शेतकरी मित्रांनो, या गायांची माहिती घेऊ आपण. दादा, या गायीविषयी माहिती सांगा. किती?
चार दात कारवडी ती.
चार दात.
हो, पहिल्या रुई आठ दहा दिवस टाईम आहे तिला.
टाईम किती आहे? आठ दहा दिवस टाईम आहे. तारीख किती आहे?
तारीख चोवीस तारीख.
चोवीस. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चोवीस तारीख आहे या कारोडीची. ही किती दाती?
सहा दाती पुण्याकडे करतात पुण्या. चोवीस लिटर पिळेले, तिला सात आठ दिवस बाकी आहे.
चोवीस लिटर. हम्म हम्म.
किंमत सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
शेतकरी मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. चोवीस लिटर पिळलेली आहे ही. ही कुठली आहे?
राहुरी विद्यापीठची गाय
राहुरी विद्यापीठची गाय
मुक्त गोठ्यात
आणि ओपन गोट्यातली. हिच्याविषयी सांगा.
कडदात पुण्या करू राहिली, हिला आठ दहा दिवस टाईम आहे.
हां, आठ दहा दिवस.
बावीस चोवीस लिटर ही पण पिळेली. तिची सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे.
शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे.
आठ दहा दिवस
चोवीस लिटर पिळलेली आहे आणि आठ दहा दिवस बाकी येईल अजून. सर्वच गाय पहा तुम्ही, एकदम चांगल्या प्रतीच्या आहे, चा चांगल्या टॉपच्या क्वालिटीच्या गाय आहेत.
ही किती दाती आहे?
ही सहा जाते.
सहा दात.
हो, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे शेतकरी मित्रांनो.
वीस तारीख हिची.
ही वीस तारीख आहे.
वीस बावीस लिटर पिळेली, गॅरंटी वीस दुधाची आपण तिची.
हिची दुधाची गॅरंटी किती द्या पिळेली?
वीस बावीस लिटर गॅरंटी, वीस लिटरची गॅरंटी देऊन टाकू शेतकऱ्याला.
शेतकरी मित्रांनो, हिची वीस लिटरची गॅरंटी ते देत आहे.
ऐंशी हजार रुपये किंमत आहे.
ऐंशी हजार रुपये सा किंमत सांगितली हिची.
व्यवहारात बसल्या कमी जास्त होईल.
आणि विशेष म्हणजे या एकदम चांगल्या प्रतीच्या गाया तुम्हाला या किमती सांगते, पण समोर व्यवहाराला बसल्यानंतर तुम्हाला योग्य तीच किंमत मध्ये दिली जाईल. शेतकरी मित्रांनो, लोणी बाजार येथे तुम्हाला एकदम चांगल्या प्रतीची गाय भेटतील आणि यांच्याशी जर संपर्क केला आहे, तुम्हाला जर शुभम तुपेंशी जर संपर्क केला तर एकदम चांगल्या प्रतीच्या टॉपच्या गाया भेटतील. तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता.